Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहात Vishwa 24 News. दुःखद निधन. जुळे सोलापूर येथील श्री महांतेश सिध्दापुरमठ यांच्या धर्मपत्नी व श्री राजशेखर हिरेमठ आहेरवाडीकर यांची सुकन्या सौ शैलेजा महांतेश मठ यांचे हृदयविकाराच्या झटक्याने दिनांक 30 मार्च 2022 वार बुधवार रोजी ठीक दुपारी 1:30 वाजता होटगी रोडवरील ॲपेक्स हॉस्पिटल येथे आकस्मिक दुःखद निधन झाले असून त्यांची अंत्ययात्रा दिनांक 31/3/2022 वार गुरुवार रोजी ठीक सायंकाळी 8:30 वाजता जुळे सोलापूर येथील राहत्या घरापासून निघून तुळजापूर वेस येथील रुद्रभूमी लिंगायत स्मशानभूमी येथे करण्यात येणार आहे. मृत्यूसमयी त्यांचे वय अंदाजे 40 वर्ष होते व त्यांच्या पश्चात त्यांच्या मागे पती, एक मुलगा, एक मुलगी, भाऊ आहेत.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.